व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना शिंदखेडा शाखेच्या वतीने आज शिंदखेडा तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सदर निवेदन पत्रकार संघटनेच्या मागण्यांकडे महाराष्ट्र शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिले आहे. शासन लहान लहान वृत्तपत्र, साप्ताहिक वृत्तपत्र, आकाशवाणी, टीव्ही चॅनल यांच्या बाबतीमध्ये नेहमी सावत्रपणाची वागणूक देत असतात. हे लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून येत्या विधानसभा निवडणुकीला याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळे यांना देण्यात आलंय. संपूर्ण महाराष्ट्रात आज तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात येऊन विविध मागण्यांचे निवेदन सादर करावे असे आदेश संदीप काळे यांच्या मार्गदर्शनाद्वारे देण्यात आले. निवेदनामध्ये एकूण 12 मागण्यांचा समावेश करण्यात आला असता आपल्या भावना आम्ही शासनापर्यंत पाठवतो असे आश्वासन तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळे यांनी दिले. प्रसंगी शिंदखेडा तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील, खजिनदार प्रकाश नाना चौधरी, भूषण पवार, जितेंद्र मेखे, भूपेंद्र राजपूत, धनराज निकम, सुरेश कुंभार, चंद्रकांत गोधवानी, प्राध्यापक सतीश पाटील यासह इतर प्रतिनिधी उपस्थित होते. प्रसंगी निदर्शने करण्यात येऊन घोषणा देण्यात आला. पत्रकार घोषणा देऊन शासनाकडे मागण्या असणारे निवेदन देत असल्याचे परिसरामध्ये कुतूहल निर्माण झाले होते. मुख्य संपादक भूपेंद्र सिंह राजपूत, शिंदखेडा.
इंडिया शाखा शिंदखेडा येथील सर्व पत्रकार बांधवांनी आज हे निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये 1 ते 12 मागण्या आहेत. तर या संपूर्ण मागण्यांच्या संदर्भामध्ये आता त्यामध्ये अशी मागणी आहे की NIकडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द करण्यात यावा. 25 वर्ष पूर्ण केलेल्या साप्ताहिकांना वर्धापन दिनाच्या जाहिराती वगैरे देण्यात यावा. त्याचप्रमाणे 25% जाहिरात दर सरसकट वाढवून देण्यात यावा. सेवानिवृत्त योजनेची वाढवलेली रक्कम येत्या महिन्यापासून देण्यात यावी आणि जे श्रमिक कामगार आहे त्यांनाही राज्य शासनाच्या निवृत्ती वेतनानुसार निवृत्त फायदा मिळावा, अशा विविध मागण्या व्हॉइस ऑफ इंडिया शाखा, व्हॉइस ऑफ मीडिया शाखा शिंदखेडा यांचे निवेदन प्राप्त झालेले आहे. सदर निवेदन मी राज्य शासनाकडे पाठवतो आणि आवश्यक कारवाई त्यावर करण्याची विनंती करतो. धन्यवाद.
Shindkheda Majha TV news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या वतीने तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. तरी तालुका अध्यक्ष मान्य प्रदीप दीक्षित यांनी या निवेदनावर हे आपल्याला दोन शब्द सांगतील.
आज व्हॉइस ऑफ मीडिया शाखा शिंदखेडा यांच्या माध्यमातून आम्ही सर्व पत्रकार, त्याच्यामध्ये सर्व व्हॉइस ऑफ मीडियाचे सदस्य प्रकाश नाना चौधरी, भूपेंद्र राजपूत, भूषण पवार, सुरेशदादा कुंभार, त्याचबरोबर भालचंद्र पाटील, धनराज निकम आणि सुरेश कुंभार, आम्ही सर्वांनी या ठिकाणी येऊन तहसीलदारांकडे एक निवेदन सादर केलं. त्याच्यामध्ये आपल्या पत्रकारांच्या 12 मागण्या, त्याचा समावेश त्यात करण्यात आलेला आहे. विशेषतः विधानसभा निवडणुका आता जवळ येत आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये वृत्तपत्रांना दिल्या जाणाऱ्या जाहिराती ज्या होत्या याच्यामध्ये सापत्न वागणूक शासनाने केलेली होती. विधानसभा निवडणुकीमध्ये अशी वागणूक यापुढे कदापि सहन केली जाणार नाही, अशा प्रकारचा उल्लेख आपल्या या मागण्यामध्ये प्रामुख्याने शासनाला आपण सादर केलेले आहेत. लहान मोठे वर्तमानपत्र जे आहेत या लहान मोठ्या वर्तमानपत्रांना सुद्धा शासकीय जाहिराती या मिळाव्यात आणि अशा प्रकारचा एक उल्लेख आपण या ठिकाणी प्रामुख्याने केलेला आहे. त्याचबरोबर RNI कडून नवीन नियमावलीनुसार लावण्यात आलेल्या जाचक अटी आहेत, या जाचक अटी सुद्धा रद्द करण्यात याव्यात. पोर्टल न्यूज चॅनल जे असतात किंवा TV channel जे आहेत, या TV चॅनलच्या माध्यमातून समाजापर्यंत आम्ही जे वृत्त संकलन मांडत असतो आणि या सर्वांना योग्य अशा प्रकारच्या जाहिरातींचा संदर्भ प्रामुख्याने असला पाहिजे, असा एक दृष्टिकोन आपल्या निवेदनामध्ये आपण सादर केलेला आहे. एवढंच नव्हे तर टीव्हीच्या TRP स्पर्धेमुळे टीव्हीत काम करणारा प्रत्येक पत्रकार आज हैराण आहे. याचे कारण TRP आहे. TRPची जीवघेणी स्पर्धा बंद करण्यात यावी असा एक दृष्टिकोन या मागणीच्या संदर्भामध्ये शासनाकडे आपण सादर केलेला आहे. याचबरोबर वर्तमानपत्रामध्ये मिळणाऱ्या छोट्या छोट्या मानधनावर पत्रकारांचे घर चालत नाहीत, त्यामुळे या मानधना संदर्भामध्ये ठोस निर्णय शासनाने घ्यावा असा एक दृष्टिकोन आपल्या मागण्यामध्ये प्रामुख्याने आहे. पत्रकारांच्या समस्या सोडवण्याच्या संदर्भामध्ये ज्या कमिटी असतात, अधिस्वीकृती कमिटी संदर्भामध्ये असणारा जुना GR रद्द करून नवीन GR त्या ठिकाणी तयार करण्यात यावा अशा प्रकारची मागणी देखील आपण आपल्या निवेदनामध्ये केलेली आहे. तहसीलदारांना आपण हे निवेदन सादर केलेलं आहे. तहसीलदारांनी हे निवेदन शासनापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.